मॅडम साहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मालक पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे आमच्या कानातुरत होत बाबा आता तरी भाषण आता तरी भाषण के सबीजनाला लोकशाहीला काडीभूत त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग जो 26 जनाला काडीभूत आहे तो प्रजासत्ताकवर सीधाच तो मालक आहे तसा नो बशरथ का नाही मला मीडियाशी घेणं मॅडम मला सस्पेंड केलं मी मारूचे कार्य उपसी मी माती काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे